प्रथमतः सर्व महिला संघटनांचं विशेषतः
नऊ ऑगस्ट रोजी कलकत्त्यामध्ये मेडिकल स्टुडंट जे आहेत, मेडिसिन कर मेडिसिनमध्ये सेकंड इयरला असणाऱ्या, त्यांच्यावर जो अत्याचार झाला आहे आणि त्यांची जी हत्या झाली आहे त्याचा खेद म्हणून आम्ही आज ही शांतता रॅली Kalamb मध्ये काढली आहे. यामध्ये I M A, Inner Wheel आणि सर्वच Kalamb च्या ज्या संस्था आहेत, स्पेशली लेडीज लोकांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन ह्या शांतता रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि विनंती करते की याच्यावर नक्कीच काहीतरी कायदा ह्याच्यावर नक्कीच काहीतरी निघेल.
आपल्या माध्यमातून शासनाला अशी विनंती करतो की डॉक्टर आणि इस्पितळे, दवाखान्या यांच्या संरक्षणासाठी जे कायदा त्वरित करावा आणि त्याला कडक शा म्हणजे शिक्षेची तरतूद करून त्याची अंमलबजावणी करावी.
अ, सुना है रेप हुआ है, चलो हम कैंडल जलाए. सुना है रेप हुआ है, चलो हम कैंडल जलाए. कितने दिन तक हम कैंडल जलाएंगे? इससे तो अच्छा है उन्हीं को जलाओ जिन्होंने ये सब किया है. हे खूपच खेदजनक गोष्ट आहे की एका स्त्रीवर, ते पण एक डॉक्टरवर, छत्तीस तासाची ड्युटी केल्यानंतर जेव्हा ती रिलॅक्स होण्यासाठी आपल्या रूममध्ये झोपायला गेली होती त्यावेळेस तिच्यावरती गँगरेप झाला आणि ती गोष्ट अतिशय निंदनीय आहे. आणि याच्यासाठी एन जी ओज किंवा महिला महिला कार्यकर्ते किंवा महिला मंडळ ह्यांनी म्हणावा तेवढा भाग घेतलेला नाही आहे असं मला वाटतंय. फक्त डॉक्टर लोकांनीच ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे असं का? कारण एक एक स्त्री होती ती आधीच आधी एक स्त्रीची स्त्री आणि एक मानवता किंवा एक ह्युमॅनिटी म्हणून सगळ्यांचंच कर्तव्य आहे की ह्या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि ही जागृती पूर्ण भारतामध्ये व्हायला पाहिजे आणि याच्यावरती ठोसपणे कायद्याने हे करायला पाहिजे. दोषींना, आरोपींना खूप कडक कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे.
जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आणि तिचं वर्णन करणं ही चुकीचं आहे. अ- अतिशय निर्घृण पद्धतीने त्या पी जी स्टुडंटवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करते. म्हणजे त्याला शब्दच नाहीत, अंगावर काटा येतो. जी एक मध्यमवर्गीय मुलगी आपलं स्वप्न साकार करायला डॉक्टर बनायला जाते आणि तिची सुरक्षा जर अशी असेल तर ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे पाहिजे. आणि एक स्त्री म्हणून, एक महिला म्हणून ह्या गोष्टीचा अत्यंत म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं.
Doctor Amit Patil, secretary I D A Dharashiv branch. ज्या पी जी स्टुडंटवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराचा निषेध करतो आणि यावर त्वरित आणि जेवढं शक्य तेवढी कडक कारवाई करण्यात यावी याची आम्ही मागणी करतो आणि या सर्व गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.